नमस्कार मित्रांनो, पहा कसा बसला ह्या बोक्या. एक दिवसाचा आहे फक्त. पहा, बांधून ठेवलं याले. खूप मस्ती करते, इकडे तिकडे पळते. एवढा आहे या एका दिवसाचा. चेहरा पहा त्याचा किती सुंदर सुंदर आहे. कसा करते तो, त्याला उठ म्हटलं तर. कोंबडी चरून राहिली इथं. आज बाहेर बाहेर काढून ठेवल्या कॅना.
कॅना बाहेर काढल्या म्हणून फोटो काढत आहे.
हो का रे? व्हिडिओ बनवत आहे मी.
युट्यूबवर टाकायचं.
हो.
एवढ्या का?
हो, चारच आहे. याच्यात का नाही दूध नाही मावे तर मग गाईच्या कॅनात टाकलं. हो, दुधाची गाडी आमच्या घरची. कोंबडी चरून राहिली तिकडे. हे वासरू बसला इथं मगांपासून.
हॅलो, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नारळ पौर्णिमेनिमित्त हनुमान मंदिर येथे.
अरे बापरे.
कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
हो.
तरी सर्व गावकरी मंडळींनी या कार्यक्रमाकरता धान्य स्वरूपात किंवा पैसे स्वरूपात वर्गणी आणून देण्याची कृपा करावी. तसेच आज दुपारी 12 वाजता महिला भजन मंडळ नागाझरी यांचे भजन ठेवण्यात आलेले आहे. तरी महिला भजन मंडळ नागाझरी यांनी हनुमान मंदिर येथे ठीक 12 वाजता येण्याची कृपा करावी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नारळ पौर्णिमेनिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व गावकरी मंडळींनी या कार्यक्रमाकरता पैसे स्वरूपात, अन्नदान स्वरूपात वर्गणी आणून देण्याची कृपा करावी ही विनंती.
गेली आता दुधाची गाडी. एवढं दूध असते माझ्या घरी आणि हे दुधाचं काम मीच करत असते. ह्या ज्या वापस आणल्या कॅना, ह्या रात्रीच्या कॅना होय. 8:30 वाजतापासून 9:45 वाजले आज दूध मोजायला. डेली रुटीन आहे सकाळ संध्याकाळ. पावसाचा मौसम आहे आज. हे वासरू बोंबलून राहिले इकडे. हे बसले आहे 2-3 पिल्ले अजून. हे एक बसलाय इकडे करून राहिलाय मस्ती. आता आली वापस दुधाची गाडी, जात आहे प्लांटेशनवर. गेली.
हॅलो.
क्या उभा झाला. एका दिवसाचा बोक्या आहे या. किती तडतड करते तो फिरासाठी, इकडे तिकडे जावासाठी. ये ये ये, कुठं जायचं आहे? बाहेर बांधून ठेवलं तुले. मोठा हुशार, मोठा हुशार आहे रे तू, मोठा हुशार आहे तू. हे मधा मधात येऊन राहिली एक सतीमाय. पावसाचं वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे. किती तडतड करून राहिला. त्याला वाटते मी बाहेर आल्या पाहिजे. बोंबल अजून. ये असं का बसला का अजून?
केंद्राचे नाव नागाझरी. ही इको मिल्क मशीन आहे. त्याच्यामध्ये दूध लावल्यावर दूध आतमध्ये जात असते. आता पाणी लावलेलं आहे, कारण दूध मोजून झालं, त्यामुळे असं येत आहे. साफसफाई व्हायची आहे, कारण आत्ताच दुधाची गाडी गेली.